जे बांधव आहेत यांच्या दातृत्वाचं खरं तर या ठिकाणी मी अभिनंदन पण करतो आणि त्यांचे आभार पण व्यक्त करतो. आणि एक चांगला कार्यक्रम पण प्रशांत मालकांनी या ठिकाणी आयोजित केला, त्यांच्या सहकार्याने आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्व मान्यवर अधिकारी, आमचे सर्व कामगार बंधू आणि उपस्थित व्यापारी, माझ्या आधीच्या व्यक्त्यांनी आपल्याला सर्व माहिती दिलीच. साहेब, आमच्या कामगारांचं इथं असं वैशिष्ट्य आहे की आमच्याकडं कधी संप होत नाही. दोन वर्षाला इथल्या कामगारांचे दर ठरवले जातात कामाचे. त्याच्यात कामगार आणि व्यापारी मिळून एक पंधरा ते वीस मिनिटात तोडगा काढून काम बंद न ठेवता प्रमुख लोक बसून त्याच्यावर तोडगा काढतात आणि बाजारचं काम कायम चालू राहतं. कामगारा कामगारात वाद, कामगार मालक वाद, कामगार मालक गिराईक वाद, असे जे वादाचे विषय आहेत त्याला आम्ही इथं पूर्णपणे फाटा दिलेला आहे. झालाच तर तात्विक वाद एक क्षणिक असतो, थोड्या वेळाने सगळं वातावरण शांत होतं. त्या कामी आम्हाला आशिफबाई बाळासाहेब सिरसिरेमाळ, बाळासाहेब ताते, प्रशांत मालक आणि व्यक्ती आम्ही शिस्त कामगारांना आम्ही प्रबोधन देऊन जी शिस्त लावली त्या शिस्तीमुळे त्यांचे विचार बदलले आणि विचार बदलल्यामुळं कामात सुसूत्रिता आली. वादाचा विषयच इथं नाही आणि त्या शिस्तीतनं बदललेल्या विचारामुळेच कामगारांनी आज पुढाकार घेऊन ही रक्कम मुख्यमंत्री पूरग्रस्त सहाय्य निधीला दिली. हे त्याचं एक जिवंत उदाहरण आहे. एवढे बोलतो आणि कामगारांचे आभार मानतो. आणि हे वातावरण इथं आपल्यासुद्धा सर्व सहकार्याने असंच राहावं अशी मारुतीसमोर प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
चालक मालक संघटनेतर्फे जी छोटीशी मदत घेण्यासाठी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, डी वाय एस पी साहेब, आदरणीय पी I Kukde साहेब हे हजर राहिले. सर्व नागरिक व व्यापारी हजर राहिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.